मंडळी, जेव्हा एखाद्या मुलीचा बलात्कार होतो तेव्हा सगळा देश, जनता एकजूट होऊन मोर्चा काढते, आंदोलने केली जातात, कॅन्डल मार्च काढले जातात आणि बोललं जातं की दोषीला मारून टाकायला हवं, त्याला फाशी द्यायला हवी, त्याला भर चौकात गोळ्या घालायला हव्या, त्याला जगण्याचा काही हक्कच राहत नाही वगैरे वगैरे. आणि तसं बघायला गेलं तर तसं व्हायलाही हवं. पण त्या पण त्यात अशा मुलांचं काय ज्यांचा रेप काही मुलींनी केलाय आणि त्या मुलींवर काही गुन्हाही दाखल होत नाहीत. यात मुलांना समाजाचं टेन्शनही असतं. जर त्यांनी सांगितलं की माझा रेप झाला आहे तर पहिल्यांदा ते कुणाला पटत नाही आणि जर पटलंच तर ते बोलतात, अरे तुला तर मजा आली असेल ना भाऊ, काय वाईट आहे काय त्यात, जे झालं ते चांगलंच झालं की. पण यात मित्रांनो सामान्य मुलांचं कुचुंबन आहे ना, त्यांची ज्याची मानसिकताच तशी नसेल तर त्याच्यासाठी हा मानसिक आणि मोठा एक धक्काच असणार आहे. मित्रांनो, ही खरी घटना कुठे घडली, कशी घडली, हे सगळं काही आपण आज जाणून घेणार आहोत आजच्या स्टोरीमध्ये आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Raazejurm. तर चला मित्रांनो, ही घटना आहे दिल्लीतील. दिवस होता सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस. एक सामान्य घरातील मुलगा ज्याचं नाव होतं सौरभ, जो डिलिव्हरी बॉय होता आणि त्याच्यासोबतच तो कामही करायचा, म्हणजे डिलिव्हरी करत करत तो कामही करायचा, फूड डिलिव्हरी तो करत होता बरं का. सौरभ हा अतिशय कष्टाळू, शांत स्वभावाचा आणि गरीब घरातला मुलगा होता. लहानपणीच त्याचे वडील वारले होते, त्यामुळे सगळे घरची जबाबदारी त्याच्यावर होती. एक लहान बहीण होती जी शिकत होती आणि एक वृद्ध आई देखील होती. संपूर्ण घर हे त्याच्या जीवावर चालत होतं. तो काम करत असायचा, स्वतःही शिकत होता. सकाळी आणि संध्याकाळी कॉलेज चालू व्हायच्या आधी आणि कॉलेज सुटल्यानंतर तो रात्री फूड डिलिव्हरीचं काम करत होता. असंच रोजच्या रोजच्याचप्रमाणे कॉलेज सुटल्यावरती तो कामावर रुजू होतो. त्यावेळेस ज्यावेळेस तो ऑर्डर घ्यायला जातो, जिथं रेस्टॉरंटमध्ये तो ऑर्डर घ्यायला पिकअपला जायचा ना, तिथं गेल्यावरती त्याला समजते की आज जरा धंदा शांत आहे, जास्त डिलिव्हरी वगैरे नाही येत. रोजचं एक त्याचं गणित असायचं, ज्यामुळे तो सर्व खर्च बाजूला काढून एक दिवस जर धंदा झाला नाही तर त्याचे गणित पूर्ण बिघडून जात होतं. त्यामुळे तो थोडा वेळ टेन्शनमध्ये येतो. चार पाच डिलिव्हरी करतोय आणि साडे अकरापर्यंत तो थांबलेला असतो. नंतर मग तो घरी जायला निघतो. डोक्यात विचार घेऊन तो जात असतो की आज धंदा झाला नाही, असं चालत राहिलं तर हप्ते, घर खर्च कसा निघायचा. इतक्यात त्याच्या फोनवर एक रिंग येते. तो उचलतो आणि समजते की ऑर्डर एक आलेली आहे ईशा नावाच्या व्यक्तीची.
तो क्षणाचाही विलंब न करता त्या दुकानाकडे जातो, ती ऑर्डर घ्याय घेतो आणि ही ऑर्डर त्याच्या घरापासून आठ किलोमीटर अंतरावरती असते. तो या गोष्टीचा विचार करत नाही. फटाफट तो पार्सल घेतो आणि लोकेशनच्या दिशेने गाडी मारायला चालू करतो. जेव्हा तो त्या ठिकाणी पोचतो तेव्हा त्या त्याला दिसते की एक खूप मोठं भलं मोठं असं घर होतं, ज्याच्या बाहेर आलिशान अशा गाड्या वगैरे लागल्या आहेत. तो घराच्या बाहेर तिथं थांबतो आणि दरवाजा उघडून आत जायला चालू करतो, म्हणजे गेट उघडून आत जायला चालू करतो. पुढे चालत गेल्यावरती दरवाजाची बेल वाजवतो. वाजवल्यानंतर दरवाजा उघडून एक मुलगी त्याच्यासमोर उभी ठाकते. ती मुलगीला तो मुलगीला तो पार्सल देतो आणि बोलतो की पार्सल देतो, तो मुलगीला पार्सल देतो आणि ती मुलगी त्याला म्हणते की तू जरा इथंच थांब, मी आले पैसे घेऊन. आणि ती आत निघून जायला च- लागते. ती मुलगी आत गेल्यानंतर थोड्या वेळाने परत येते आणि बोलते की तू आत येऊ येऊ शकतोस, बाहेर थांबण्याची तुला काही गरज नाही आहे. तो मुलगा म्हणतो की नाही, मी इथंच ठीक आहे. पण मुलगी त्याला बळजबरी करायला चालू करते, नाही नाही, तो आतच आहे, नाहीतर तुला पैसे काय मी काय देणार नाही वगैरे. मग तो नाईलाजानं आत जायला चालू करतो. घरात प्रवेश केल्यावरती थोडं अंतर चालत गेल्यावर त्याला पाच मुली पार्टी करताना दिसतात. सगळ्या नशेमध्ये धुंद असतात. डीजे लावलेला असतो, दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, काही मुली त्या सोफ्यावरती लोळत असतात आणि काही मुली नाचत असतात. त्या सगळ्या त्यांच्याकडे बघायला चालू करतात. सगळ्या शॉर्ट ड्रेसमध्येच असतात. पण एक गोष्ट त्याला तिथं थांबल्यावरती लक्षात येते की ह्या सगळ्या घरामध्ये फक्त ह्या तरुणीच आहेत, कोण पुरुष नावाचा व्यक्ती तिथं दिसतच नाहीये. तो त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला चालू करतो. जाऊ दे, आपल्याला पैसे घ्यायचं आणि आपल्याला निघायचं, हा विचार त्याच्या डोक्यात येतो. नंतर इकडे जी मुलगी पैसे आणायला गेलेली असते ती पैसे घेऊन परत येते. पण ह्यावेळी ती जरा कपडे तिचे सगळे बदललेले असतात आणि तिचा हावभाव, तिची नजर सगळंच बदललेलं असतं. ती त्याला पैसे देताना म्हणते की तुला ह्या पैशांपेक्षा मी जास्त पैसे देते, पण तू आज आमच्यासोबत पूर्ण रात्र घालवायची, थांबायचं, आमच्यासोबत पार्टी एन्जॉय करायची. या मुलाच्या जागी मित्रांनो जर दुसरा कोणी मुलगा असता तर बोलला असता की आपली तर तिकीट लागली, आज आपली या पोरींसोबत फुल मजा एन्जॉय करायचा आणि सकाळी निघून जायचं. पण मित्रांनो, अशा ज्याच्या ज्याच्यावर परिस्थितीच ओझं असतं, ज्याच्यावर पूर्ण घराचा डोलारा असतो, त्याला ह्या अशा गोष्टी सुचतही नाहीत आणि ह्या गोष्टींच्या ती आहारीही जात नाही. तशातलाच हा मुलगा असतो. खैर, आपण पुढे जाऊया स्टोरीमध्ये.
जेव्हा ही अशी पोरगी ऑफर करते तेव्हा तो मुलगा सरळ तिथं तिला नाही म्हणतो. नाही म्हटल्यानंतर ती तिचा इगो हर्ट झाल्यासारखं तिला होतं. परत ती त्याला विचारते, थांब ना, काय हरकत आहे. पण तो म्हणतो नाहीच, मला जायचं आहे, माझ्या घरी आई माझी वाट बघत असेल, मला जायचं आहे, माझे मला पैसे द्या मॅडम, मी जातो निघून. हे ऐकल्यानंतर ती पोरगी त्याला ओरडायला चालू करते, तुला समजत नाही का, काय डोकं नाही आहे तुला, मी आत्ता जर तू मला ओळखत नाही आहेस, मी जर एक फोन लावला ना तर तुझी जॉब ही तुझा जाईल आणि कायमचा तू जेलमध्ये जाशील. मी तुझ्यावर खोटे आरोप लावू शकते की तू माझा बलात्कार केलायस, तू माझ्यावरती बळजबरी केली आहेस, तू आमची छेड काढली आहेस म्हणून. तुला समजत नाही आहे मी तुला काय म्हणते ते. जेव्हा ही गोष्ट त्याच्या कानावर पडते तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन निसटून जाते. तो भानावर येतो आणि त्याला नाईलाजानं तिथं थांबावं लागतं. कारण का तर तिथं कोण बघायला देखील नसतं. जर त्या पूर्वी तसं काही केलं असतं तर ते गुन्हाच तसा त्याच्यावर साध्य झाला असता. त्यामुळे तो नाईलाजानं थांबतो. थांबल्यानंतर ते चार मुली त्याला घेऊन जातात. इथं बाहेर आपल्या जिथं पार्टी चालू असते तिथं तो कोचवर बसतो. बसल्यानंतर त्या मुली त्याच्या अंगावरती नाचायला वगैरे चालू करतात. थोडा वेळ गेल्यानंतर काही मुली त्याचा हात धरतात आणि त्याला दो दारू ऑफर केली जाते. तो मुलगा नाही म्हणतो. दोन तीन वेळा नाही म्हटल्यानंतर एक चौथी मुलगी तिची केसं ओढून डायरेक्ट तो डायरेक्ट ती त्याला दारू पाजायला चालू करते. एक एक ड्रिंक, दोन ड्रिंक अशा ड्रिंक होतात. झाल्यानंतर त्याला फुल लोड केलं जातं आणि नंतर त्याचे कपडे काढले जातात. कपडे काढल्यानंतर त्याला बेडरूममध्ये टाकून येतात ह्या सगळ्या जण जाऊन. तो शुद्धीवर असतोच. टाकल्यानंतर त्याचे हातपाय बांधले जातात आणि त्याला हंटरनं मारायला ह्या मुली चालू करतात. इथं पूर्ण नंगानाच त्या पोरी चालू करतात. त्याचा लैंगिक शोषण, त्याचं त्याला अतोनात त्रास दिले जातात, त्याला सिगरेटचे चटके दिले जातात, त्याचा पूर्ण छळ केला जातो. आणि ईशा नावाची पोरगी ही पहिला त्याचा बलात्कार करते. ते झाल्यानंतर एक वर एक, एक वर एक अशा पाच मुली त्यांची भूक भागवून घेतात. याच्यावर अतोनात बलात्कार होतो, त्याला झोपू देत नसतात. त्याला झोपी गेले की परत त्याच्या तोंडावर पाणी मारून त्याला जागा केलं जातं, परत त्याला चटके दिले जातात, परत त्याला मारलं जातं, परत त्याच्यावर बलात्कार केले जातात. असं चार वाजूपर्यंत ह्या पोरी त्याचा छळ करत असतात. नंतर पाच वाजता त्याला कपडे घालून त्याला हाकलून दिलं जातं. तो मुलगा तसंच आपला तोल सावरत, झालेला प्रकार डोक्यात घेत पुढं तसंच बाईकवर बसून त्याच्या घरी निघून जातो. सकाळी घरी आल्यानंतर आई त्याची दंग होते आणि विचारते की रात्रभर तू कुठं होतास? त्यावेळी आईला तो सांगतो की मी माझ्या मित्राच्या घरी होतो आणि गप्प होऊन जातो. असेच काही महिने गेल्यानंतर तो जेव्हा कॉलेजमध्ये जातो त्यावेळेस त्याचा मित्र एक असतो, जे त्याचे काका पत्रकार असतात. त्याला या घडलेला सगळा प्रकार तो सांगतो. त्याचा मित्र अवाकच होऊन जातो. तो म्हणतो की आपण जाऊया पोलीस स्टेशनमध्ये, तक्रार देऊया. तो मित्र म्हणतो, काय प्रूफ आहे तुझ्याकडे आणि काय सांगणार आहेस तू? आपण जर पोलिसांना सांगायला गेलं तर हेच होणार आहे की तूच सगळं काय ते केलंयस आणि खोटं सगळं आरोप पोरींवर टाकतोयस. त्यामुळे हा प्रकार तिथंच थांबतो. पण काही महिने गेल्यानंतर तो त्याचा मित्र ज्याला ही सगळी हकीकत सांगितलेली असते तो त्याच्या काकाला सांगतो की असं असं झालंय म्हणून. त्यावेळेस त्याचा काका ती न्यूज पत्रकार तो असल्यामुळं पेपरात छापून आणतो आणि लोकांना हे कळून जातं की असं पण काही घडू शकतं आणि त्यावेळेस पूर्ण ती दिल्ली हादरून जाते. मित्रांनो, की अशा गोष्टींवरून कळते की समाजात काय फक्त मुलींचाच नाही तर मुलांचा देखील बलात्कार होतोय आणि त्यांची मानसिकता बिघडून जाते. मित्रांनो, या मुलाला न्याय तर मिळतच नाही, शिवाय त्याचा मानसिक संतुलनही बिघडून जातं पुढे जाऊन. तर मित्रांनो, तुम्हाला या स्टोरीतून काय शिकायला मिळालं आणि तुमची प्रतिक्रिया या स्टोरीबद्दल काय आहे? तुम्हाला वाटतंय का त्या मुलाला न्याय मिळायला हवा होता? तुमची प्रतिक्रिया ह्या स्टोरीबद्दल प्लीज तिथं नमूद करा आणि अशा स्टोरी ऐकण्यासाठी, खऱ्या स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.